श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आज आहे सोमवार. सूर्याला पाणी द्या. सूर्याला रोज पाणी दिल्याने कुंडलीतील सूर्यग्रह बलवान होते. सूर्य हा ग्रह मन, प्रतिष्ठेशी संबंधित मानला जातो. सूर्याची शुभ बाजू. तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात. दररोज सकाळी घरामध्ये दिवा लावा, जेणेकरून घरातील सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तुळशीची पूजा. दररोज तुळशीला हळदी कुंकू अक्षदा वाहून धूप दीप लावून पूजा करावी. तुळशीजवळ दररोज तुळशीचे पाणी घाला आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. तुळशी मातेला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. घर स्वच्छ ठेवा. घराची साफसफाई करणे तितकेच महत्त्वाचे आहे. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होते, सकारात्मक ऊर्जा वाढते. मीठ कधीही संपू देऊ नये. मीठ संपल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा तुमच्या आर्थिक जीवनावर वाईट परिणाम करू शकतात. त्यामुळे पाण्यामध्ये नमक मिसळून घर पुसणे घरातील नकारात्मकता दूर होते. जीवनामध्ये स्वतःला इतकं बदला की लक्षात ठेवा, नेहमी ठेवा, जिथे आपल्याला कोणी बोलवलं नाही तिथे कधीही जायचं नाही. आयुष्यात स्वतःला दुसऱ्यांना काही दोष देत बसू नका. उलट जीवनात असं काहीतरी करून दाखवा की जे तुम्हाला सोडून गेलात त्यांना पश्चाताप वाटला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी नशिबानेच मिळतात. गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावा लागतं. आयुष्यात काही जखमा अशा असतात त्या दिसत नाहीत, पण आतून मन दुखत असतात. वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही. वेळ बदलण्यासाठी आयुष्य घडवावं लागतं. बघा, इथे मी उंबरठा स्वच्छ करून घेत आहे. अगोदरच दरवाजावरती हळदीचे स्वस्तिक काढून घेतले आहे. आता उंबरठ्यावरती पाण्याचा शिडकाव करून एक स्वच्छ कापड पुसून घ्यावे. तिथे हळदीचे स्वस्तिक काढावे. याने नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. घराच्या प्रवेशद्वारावर चुकूनही पाय देऊ नका किंवा बसू नका. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमची वेळ नक्की निघून जाईल. कधीही दिवा फूंक मारून विझवू नये. काही कारणास्तव गरजेपोटी विझवायचा असेल तर हाताने विझवा. स्मशानभूमीमध्ये कधीच चुकूनही हसू नये किंवा मस्ती करू नये. दारात बसून भोजन ग्रहण करू नका. भोजन करताना ईश्वराचे आभार जरूर माना व ताटामध्ये उष्ट अन्न टाकू नये किंवा आधीच जास्त घेऊ नये. दारासमोर चपला बूट काढू नका, थोड्या बाजूला काढा. एखादी चप्पल असेल तर ती उचलून एक साईडला ठेवा. चप्पल ठेवल्यास लक्ष्मी ही दिवसातून 7 वेळा आपल्या दरवाजाजवळ येत असते. तिथे कायमस्वरूपी आपला उंबरठा व दरवाजा हा नेहमी स्वच्छ असावा व दिवसभरात उघडा ठेवावा. ताईनो, दिवस मावळताना असताना कधीही चुकूनही झाडू मारू नका. जर आधी कचरा असेल तरच रात्री झाडू मारावे. लसूण किंवा कांद्याच्या सालीने कधीही झाडू नये. पिण्याचे पाणी रात्री चुकूनही उघडं ठेवू नये, हे सुद्धा चुकीचे असते. महिलांच्या बाबतीत कधीही उभे राहून केस बांधू नये किंवा वेणी घालू नये. बघा, तुमच्याशी बोलता बोलता माझे उंबरठा पूजन झालेले आहे. उंबरठ्याला हळदी स्वस्तिक काढून कुंकू, हळद, अष्टगंध, अक्षदा वाहून धूप दीप ओवाळून पूजा केलेली आहे. याने घरामध्ये खूप प्रसन्नता वाटते, पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटीला प्रवेश करू देत नाही. जे काही येते ते उंबरठ्यामधूनच येत असते. रोज माझे डेली रुटीन असते. रोज उठताना उंबरठा पूजन अवश्य करावे. ज्याने काही ते येते ते उंबरठ्यामधूनच आत प्रवेश करत असते. ताईनो, मेलेल्या माणसाचे कपडे घरात ठेवू नये. या कपड्यामध्ये त्या व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. हे कपडे घरच्या उन्नतीसाठी अडथळे निर्माण करतात. कुटुंबात कलह निर्माण होतात. देवी देवतांच्या तुटलेल्या फोटो किंवा मूर्ती घरात ठेवू नये. याने देवांचे दोष लागतात व घरात अनेक समस्या निर्माण होतात. या मूर्ती वाहत्या पाण्यात विसर्जित कराव्या. बघा, माझी सकाळची पूजा झालेली आहे. देवांना वाहिलेली फुले ही कुठेही फेकू नये. ती साठवून वाळवून जमिनीत पुरून द्यावी किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. घरातील वाहनांना नजर लागू नये म्हणून निंबू व मिरची बांधली जाते. देवपूजा झाली आहे. सकाळी सकाळी खूप प्रसन्नता वाटते आहे. जुने कॅलेंडर घरात कोणत्याही भिंतीवर लावू नये. हे जुने कॅलेंडर घरात अधोगती आणतात. काटेरी झाडे घरात चुकून लावू नये, अन्यथा अनपेक्षित दुर्घटना घडू लागतात. आजारपणी लागणे, पैसा वाया जाणे, फुटलेली वस्तू ठेवू नये घरामध्ये, ते लगेच घराबाहेर काढावी. घरातील तिजोरी स्वच्छ व सुंदर ठेवावी. ती वेळोवेळी साफ केली असावी. जुन्या न वापरण्यायोग्य वस्तू घरात ठेवू नये. या वस्तू दीर्घकाळ राहिल्याने वास्तुदोष वाढतो. बघा, इथे माझे सगळी पूजा आटपून लवकर मी अन्नपूर्णा मातेची पूजा करत आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप लावून पूजा करत आहे.
अन्नपूर्णेचे आपण स्वयंपाक करत असताना आपले तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावे. अन्नपूर्णेची पूजा केल्यानंतर आपल्या घरामध्ये अन्नाची कमतरता भासत नाही व बरकत असते. अन्नपूर्णा चवीला स्वादिष्ट लागते व रुचकर लागत नाही. अन्नपूर्णा पूजन केल्याशिवाय मी कोणतीच स्वयंपाक बनवत नाही. बघा, इथे खूप किती मन मला प्रसन्न वाटत आहे. आता आपण चहा गरम करून चहा पिऊया. बघा, तुम्ही पण चला चहा पिऊया. सकाळी खूप छान पॉझिटिव्ह वाटते घरामध्ये, खूप मनाला प्रसन्न वाटते. व्हिडिओ आवडल्यास Swami Guru या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.